आज आपल्यासोबत जगदीश सर आहेत, ज्यांनी फर्स्ट टाइम लाईफमध्ये योगाभ्यास केलाय, तो पण ऋषिकेश रिट्रीटला येऊन. सो त्यांचा एक्सपिरियन्स कसा होता हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया.
बस, thank you madam. मी खूप स्वतःला फॉर्च्युनेट समजतो की ऋषिकेशसारख्या देवभूमी पवित्र ठिकाणी येऊन मी योगा प्रॅक्टिस करू शकलो. आत्तापर्यंत असं मी कधीच 6-6:30ला उठून योगा प्रॅक्टिस करीन असं स्वप्नात पण कधी विचार केला नव्हता. तो आज ते शक्य झालं आहे मॅडममुळे आणि बायकोमुळे, की तिने खास मला आग्रह करून घेऊन आले की नाही तू चल, आपल्याला याचा फायदा होईल म्हणून. आणि मी निश्चितपणे खूप छान एक स्टेट ऑफ माइंड, खूप ब्लिस स्टेट अनुभवतो आहे. काय काय योगासनं मी करू शकलो ह्याचा माझा विश्वास बसत नाही. जसं की विपरीत करणी मुद्रा जो एक आसन आहे ते खूप अवघड आहे, पण ते मी करू शकलो. तर खूप भारी वाटतं, एक छान स्वतःची एक अभिमान वाटतो की असं आपण काहीतरी करू शकलो आयुष्यात. आणि खूप स्पेशली जे साऊंड हिलिंगचे सेशन होते खूप जबरदस्त होते, एक वेगळाच अनुभव होता आयुष्यात. ह्याच्या आधी कधी असा अनुभव घेतला नव्हता. सो निश्चित त्याचा आयुष्यात फरक पडेल, खूप चांगला फायदा होईल असं कुठेतरी मनात अशी खात्री आहे. तर अनुभव किंवा इथले जे वाईब्स आहेत ऋषिकेशचे खूपच अप्रतिम आहेत. नक्कीच आम्ही परत इथे येण्याचा असं आमचं आहे, कुठेतरी डिस्कशन कालच झालं की आम्ही परत येऊ कधीतरी नक्की जाईल. सो खूप छान अनुभव होता, खूप शांत, इथे येऊन खूप शांत आणि असं एकदम ब्लिस स्टेट ऑफ माइंड वाटतंय. सो खूप चांगलं आहे का अधिक उत्साहाने आम्ही पुढच्या जर्नीकडे आमची वाटचाल राहील अशी आशा आहे. So thank you.
तुम्हाला सरांना योगा करून बघताना तुम्हाला कसं वाटतंय?
खूपच छान वाटलं. गेली अनेक वर्ष तो जिम करतोय, पण तो कधी योगा करायला त्यांनी कधी इंटरेस्ट दाखवला नाही. पण आत्ता आम्ही दोघांनी सोबत कपल योगाही प्रॅक्टिसेस केल्या, सो खूपच मस्त वाटतंय आणि खूप आनंद झाला की मी एवढा आग्रह केला आणि तो आला त्यासाठी. सो आणि तुमची सगळी मॅनेजमेंट सुद्धा खूपच छान होती.
खूप छान, म्हणजे असं काही झालं नाही, सगळं व्यवस्थित स्मूथली सगळं झालं, त्यामुळे खूप एक चांगला अनुभव आहे खूप.
आम्हाला कुठलाही त्रास झाला नाही.
Thank you, thank you for sharing.
Yes.